आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकची मदर इंडस्ट्री असणाऱ्या महिंद्रा कंपनीमध्ये धाडसी चंदन चोरीचा प्रकार घडलेला आहे. पुष्पा स्टाईल झालेला प्रकार असा की स्कोडा गाडीतून आलेल्या चंदन चोरांनी सुरक्षा रक्षक असलेले अविनाश परदेशी यांना इलेक्ट्रिक कटरचा धाक दाखवून चंदनाचे झाड कापून 40,000 रुपये किमतीचे चंदनाचा बुधा चोरून नेल्याचा प्रकार घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 5 ऑगस्ट रोजी फिर्यादी अविनाश परदेशी, राहणार पाथर्डी फाटा, हे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत रात्रपाळी सुरक्षा रक्षक म्हणून ड्युटी करत होते. पहाटे 4च्या दरम्यान स्कोडा गाडी व दुचाकीवरून आलेल्या 3 ते 4 इसम व अंदाजे 30 ते 40 वर्ष वयाचे, डोक्याला व चेहऱ्याला रुमाल बांधलेले कंपनीच्या आत शिरले. संशयितांनी परदेशी यांना इलेक्ट्रिक कटरचा धाक दाखवून धमकावत एक ठिकाणी बसविले. आपल्याजवळ धारदार शस्त्राने झाडाचा बुंदा कापून पलायन केले. सातपूर पोलीस परिसरातील CCTVद्वारे तपास करीत असून कंपनीत चोरी झाल्याने परिसरात खळबळ निर्माण झाली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.